नमस्कार मित्रांनो, मी Milind navele. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, माझं आता शाळेचं काम चालू आहे. करंजारीत शाळा रंगवतो आम्ही आणि पूर्ण शाळा रंगवायला घेतली. आणि माझ्याबरोबर आहे पिंट्या. तो पिंट्या शाळा आता रंगवतोय, दाखवतो तुम्हाला. हा बघा, तो बघा, परात बांधून झालेली आहे आणि आम्ही दोघांनीच मिळून ही शाळा रंगवलेली आहे पूर्ण. बहुतेक श्रेय सगळं पिंट्याला जाते. एकट्यानेच बहुतेक त्याने ही परातसुद्धा त्याने दिसते तुमच्यासमोर ना परात, ही परात त्याने एकट्याने बांधलेली आहे. बघा, आता तो वरती पिवळा कलर मारायला घेतला आहे त्याने. आणि तुम्हाला दाखवतो, ह्या बाजूने सुद्धा शाळा रंगून झालेली आहे पूर्ण. हे बघा, आता हे चित्र मी मारलं इथं, एकच चित्र मारून झालंय. हे बघा, असं आम्ही येलो बेसमध्ये कलर घेतलेला आहे. इकडे सुद्धा दाखवतो पाठीमागे. हा बघा, या बाजूने बघा, असा पूर्ण येलो बेसमध्ये कलर घेतलेला आहे, यामध्ये मँगो कलर. आणि हा इथे लोगो काढला आहे, चला करूया झाडांशी मैत्री. या बाजूने सुद्धा चित्र काढायचे आहेत अजून. मित्रांनो, आज सुद्धा आम्ही हे रंगवलं आहे. बघा, किल्ल्याचा इफेक्ट दिलेला आहे बऱ्यापैकी. हा बघा, थोडंफार किल्ल्याचा इफेक्टसुद्धा आणि थोडंफार ढोलपुरीसारखं अशा पद्धतीचं तो करायचं होतं, पण सर बोलले आहे त्या वेळेला किल्ला आपण करूया. आणि हे बघा, इथे शिवरायांचं स्केचसुद्धा मारलेलं आहे बघा. फक्त आता रंगवायचं बाकी आहे. स्केच मारून पूर्ण झालेला आहे, रंगवायचं बाकी आहे. आणि वर शिलिंगला बघा असं केलं, अशा पद्धतीची शिलिंग रंगवलेली आहे. हे पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.